काय आजी, काय चाललंय मग?
काय, बसली बघा.
बरं आहे का?
बरं आहे की हो.
करमतय का?
करमायला काय झालं आता, आपलंच आहे रान.
हा, निवांत राहायचं लेकर बिकर तुम्हाला सांगतो.
हा, दुई बाजूला दोन लेकरं, तीन चार घेऊन बसते काय.
गोडल्याचा माझा आज बर्थडे आहे बघा, वाढदिवस आहे.
हा, काय घ्यायचं वाढदिवसाला?
बरं आहे बघा आज. घेऊ की तिला काय तर आज.
काय घ्यायचं?
भाऊजी, नुसतं बोंबलत बसताय, गप्पा म्हाताऱ्या माणसापाशी बोलत बसताय. तुम्हाला
तुझं काय काम असतंय का
ए
जनावर जित्रा माहिती का
सारखं?
बघा, तुला काय बोललो का मी?
नाही ती? नाही, जनावर जित्रा माहिती वराती करडा करडा वराती तू तू करू नका इथं.
तुला तू तू
अगं तुझं पण काय बाया माहित भांडायचं.
आवा भांड्याचं करडू काय तिथे?
तू जा की, तू काय करतेस?
मी बसते काय दीड बसताय म्हणल्यावर मला नको का बसायला?
का तुला जाळली का काय? हा,
आवा आजी, माझं ऐकून घ्या.
ऐकून काय घेऊ तुझं?
तुमचा नात जावाई म्हणतो म्हैस शिकायची, मग या करड्याला कोणी घालायचं?
हा, तो घालायचं.
का बरं नाही घालायचं?
मग कुणी घालायचं?
नात जावाई घालायचं.
ना जावाय तुला कुठं लावायचं?
मला म्हणजे मी बसते का अशीच?
हा बाबा ग, जा की तिकडं वैरण आणायला पळ.
घरातल्या बाया
मी नसते जात.
घरातल्या बाया माणसाने काम केलं पाहिजे का नाही?
हा, काम करा बायानी.
आणि गाड्याने काय नुसतं बसावी?
बाहेरच
बोरातले आली गच नाही, बोरातले आली गच बसाव काय?
गड्यांना अजून घ्याय
बाहेरच करतो की आम्ही.
बाहेर.
का बाहेरचं करताय? डोंबलं करताय काय?
ए बघू, टकोर खाऊ नको
अगं बाय,
हा, उगा कालवा करताय.
का?
आता काय करावं? सारखं भांडताच बाया.
हा, मीच बांधलेली दिसते.
मग काय तर
तुमची नात बांधलेली दिसत नाही, नात जावाई बांधलेली दिसत नाही.
जावा जावा तिकडं जावा,
सारखी बांधतीय
हा, मी सारखी बांधलेली दिसते तुम्हाला.
वैरण आणाय जावा दोघीच्या दोघी.
आम्ही नाही जात, ते तुमच्या नातीला लावा हाक मारा.
आणि ना दोन तुम्ही जा.
त्या नातीला हाक मारा.
तू ना नव काय?
मी हाय नात.
हा, मग चल लाग वाटेला.
तुम्हाला चहा करून आणून देते की?
मला घ्या नको आता.
का माझ्या हातचं पिऊ वाटत नाही का?
तोंड आले, तोंड आले, जावा.
होय, आता नात जावायला लावा.
माणसं.
ना जावांनी बसतो इथं बोलत.
कशाला बोलत बसायचं या?
आता आम्ही दोघांनी बोलत बसायचं असं.
हा, असं आणि नातला असं घेऊन बोलल्यावर काय होतं या?
हा, वैरण आणायची, तुम्ही काम करायचं असतं.
आणि नात जावायला नुसतं बसायचं असतंय
मग आता ना जावायला सगळं बघायचं असतंय, बाहेरलं आणायचं, द्यायचं, घ्यायचं.
का? बघायचं असतंय बाबा.
तुम्ही काय नुसतं करायलाच आहे, आहे का नाही?
अहो टक्कर
हा, म्हैशी खायची, पैसा खिशात घालायचा, हे नात जावायचं काम.
मग तुम्हाला तुमच्या हात काय
आम्ही शेणं काढायची, दुधा काढायची, बांधायचं, हिंडवून आणायची, पिंडी चरायचं, हे आमची काम.
मग मग काय तुझं अंग बारीक होतंय का?
तुमच्या खिशात घालावं काय आता?
हा,
तुमच्या खिशात घालावं का?
तुझं अंग काय बारीक होतंय का काम केलं मग?
बारीक होतं का? मग काय मोठं होतंय का? हा,
चला ग, जावा ग, उगं भांडू नका सारखं. काय तुम्हाला कळतच नाही का?
म्हातार माणूस सांगते ते तुला कळना.
होय, म्हातारा माणूस काय नात जावायचीच कडवणार.
नाच जावा इकडवा ना अगं तो.
चल चल बा, आपण दोघी खुरपाय जाऊ. चल बाय, उठ.
हा बाया ना बसा सुखा सुखी, कुठं तुम्हाला नेट आलं या?
आई इथं.
आता नात जावायला का बाया लावून खुरपा ना काय?
हा, पैसे कुठले द्यायचं ग?
हाय नात जावाय पैसे, आता पैसा
हा तर
हो,
खजिना भरलाय की.
खजिना भरलाय.
खजिना भरलाय तुम्हाला घेऊन ठेवलंय की 2-3
हा
हा
एकर.
हा.
मुलकाच ठेवलंय की घेऊन.
हा,
काय घेतलंय? डोंबलं घेतलंय का?
काय मसर पाळली, शेरड पाळली.
अवाय, मसरी शेरड माझ्या सासूने पाळली होती. बरी तुम्ही पाळी. काय विकत घेऊन आला
काय?
मग ते कालवा करू नको इथं बा.
खंडवा इथं? हा, कालवा करू नका, कवा त्याला शान टाकलंय, कवा हिंडवा गेला.
टकोर खाऊ नको.
2 दिवस हिंडलावली मसरा की तिसऱ्या दिवशी काहीतरी खंदळ घातलं, हा मग इकडे जायचं, मला तिकडे जायचं आहे.
मग
असं तुमच्या नाद जावायचं पराक्रम.
ए तुझ्या तुझ्या नादा गुडल्या, तुला काय आणायचं बाया?
मग असं जावं लागतंय. तुम्हाला कुठं जायला लागतंय का? इथलं करायचं नाही.
केक आणायचा. अजून काय काय आणायचं तुला? काय काय आणायचं अजून?
फुग केक.
फुगं आणायचं वे.
फुगन केक.
बरं बरं, आणतो बरं का बायला माझ्या. आज पोरीचा माझ्या वाढदिवस आहे आणि हिने लावली आहे तांडा थंडी.
त्याचं करडं आणायला तुम्ही काय आणायला जायचं हो? ती काय आणायला चाललं काय काय केक.
तुला ड्रेस घ्यायचा का? हं?
केक आणायला बे.
केक केक आणि
घ्यायचं का?
केक बरा नाद जावाय तुमचा आता 2 किलो जाणार, अर्धा किलो जा बघायचं का एकाच्या पोरीच्या
अगं
आज
तोंडात जाईल.
अगं पावशेरचा का आणि ना तर पण तेवढा तरी.
आवा पण 5 लेकर आहे ते, 5 माणसं आहे ते, घास घास तर लोक खाया यायला.
अयो अयो, आता पावशेरला किती येतं एवढं?
तुझ्या म्हणण्यान जर मी घर चालवलं असतं ना तर भिकारी झालो असतो आज.
हा
वय वय, माझ्या म्हणण्यानं घर चालतंय म्हणून एवढं आहे, तुमच्या मनात चाललं सगळं इकावं लागलं असतं,
आणि तुझ्या म्हणण्या
हा,
इस्टेट इकावं लागली असती आईनं कमावलेली.
तुझ्या म्हणण्यानं तुझ्या म्हणण्यानं कोण चालवतं घर?
हा अय बायानो गप्प बसा, कुठं तुमच्या नादी लागते मी.
कोण कोण चालवतं? तुझ्या म्हणण्यानं घर कोण चालवतं?
तुम्हाला काम धंदा नको, काय नको, इकडे पैसा खरंच तिकडे पैसा खरंच, ही माहिती काय ही करडू काय, ही शिरडू काय, ही तुमची गाराना दररोजची.
नाही नाही, मला कोणाला साठवून ठेवायचंय?
कुणाकडे 3 पोरी आहे का गे? कुणाला साठवून ठेवायचंय म्हणजे?
पोरीसनी मॅच मॅच शिकार कमवून ठेवले,
काय साठवलं, काय कमवलंय? डोंबलं आहे का तुमच्यापाशी?
शिकार कमवून ठेवलंय.
अरे रुपडे बघाय ना या.
फुकट पुरी
हा, पोरीसनी मच कमवलंय.
हा?
डुंबडी नाही, ती कशाने घेतलं?
हा
हा?
ही कशाने घेतलं?
हा हा.
ही कशाने घेतलं?
आ, बुलेटला ठेवलं होतं की एकातला पैसा कमवून, अगं एकातला पणाचा पैसा चोरून ठेवला ना दाबून मागच्या खिशात.
ए ए ए मला ए ए तू मला सांग. ए ए तू मला तू तू 8 वर्ष झाली तुझ्या लग्नाला, तुला काय कमवलं आजपर्यंत सांग?
हा. मी काय सगळं दिरा पैसे दिला, दिराचीच भरती भरली सगळी.
काय दिलंस तू माझ्या पैसे?
आ सगळं पैसे दिराच्या हातात.
आणि तू तू तो कधी माझ्या हातात रुपये दिला?
मी कारभारी, मी कारभारी, माझ्यापाशी काय डोंबलंय का? हा माझ्यापाशी नाहीच काय, काय आहे माझ्यापाशी?
मग मग कशी म्हणते दिला दिला मग कशी म्हणते दिला?
मी एक जनावर राखते, तिथलं येऊन बंद केली.
अग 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 काल काल एक दिवस गेलीस तर तोंड वासून आलीस.
हे काय नाही दिले भाऊ भाऊ त्या त्यांच्या पैसे पैसे माझ्यापाशी का रपडी आहे? वय वाचून आली, वय वय गरब गेला भाऊ पळून, जा ना म्हणलं, जा, गेला तर गेला, जा वय.
आज बसलीस घरी. हा, गेला गेला भाव.
का मला नेट आले?
नवऱ्याला सकाळ धरून झोपू दिली नाही की.
हा नाही नवऱ्यानं काय पाठच उठून जनावर नेली असेल सोडून.
हा, तुझ्या काराकारात ती निमा राहिला नाही.
हा वय मरायला नाही मंत्र वाळू वळू नका आता, खरी खोबरच लावा भावाला आता तुमच्या.
हा, लावा लागत लय कपती तू.
काल बाजारला नेलं, काय खायला घालून आणलं भावाला?
तुला हा, तुला काय करायचं?
नेलं रिकामी आणलं वाजवत भावाला इथंच. हा
आम्ही खाऊ नाही तर ना खाऊ तिकडे, तुला काय करायचंय?
तिथं खायला दिल्यावर तयार होते काय?
मग हा काय घरात खाते या
घरात खायला होते खायला.
घरात
आता घरात कमी
सगळं
खाते तर.
आहे का?
भावालाच खायचं आणि
अगं तू
घरात घरात कमी आहे का?
त्यांनी काय वर तोड करायचं का?
तू तू खाऊन
तुमच्याच हातात आहे ती.
का आमच्या हातात या?
बोक्यागत झाली.
मग हा ग बसा.
हा डंबडी आहे का?
भांडायला तेवढं बरं जोर आहे
तू खाऊन बोक्यागत झाली आहे नुसती.
होय, आणि तुम्ही बरी काय म्हणते ती ह्याच्यागत झालं.
लागली सांगाय उगाच टकोर खात जाणू माझं मान. बरं माझी माहित आजी संग आपण मारत, तू कशाला लय तोंड वाजवायला माझ्याविषयी?
काय तिचं काम होतं कोणा ठाऊक तोंड वाजवायचं.
कडदा राहायचं होतं गाडीवर जाऊन.
चल की आपण दोघी जाऊ.
हा, जवळ आहे वे, लांब आहे.
आणि लांब आहे,
हा, चालायचंय.
अरे.
कंबरटं दुखून जातंय.
आवाज कमी कर जरा.
हा, संडासला जातंय, कोण जातंय या?
मोठं लाटा बोलतो बसतो इथं. कांठळ्या बसायला लागल्या माझ्या इथं.
हा, बसल्या कानात बोळा घालून बसा, कालवा करू नका इथं.
तुझ्या टकोरीवर परिणाम झालाय.
परिणाम झालाय मला. मिरजला नेऊन ऍडमिट करा, तिथं जर सुख लागल मला. म्हणजे असं तर तोंड तर बघायला मिळालं नाही मला.
नाही, नाही. 100% तुझ्या टकोरीवर परिणाम झालाय.
हा, म्हणून तर म्हणते ऍडमिट करा मिरजला नेऊन मला. आयता घास तर खाया भेटल सुका सुकी मला.
तुला भुलीची इंजेक्शन द्यायला लागते त्याशिवाय तू शांत बसायची नाही हा.
खाय मिळत
तुला गोळ्या डोस, तुला डोस देऊन जाग्यावर शांत करायला लागते.
हा, नाही मारून टाकाय म्हणजे किरकिर झाली असती नाही नाही, मारून टाका जीव एकदाच.
तुझ्या अंगात लय नखरा या. माणसाला तू माणसाला घरात आण खाऊ दे ना सुखानं.
नाही नाही, बिना खाता ना वाळूनच गेला धीर माझा इथं ना का अंगात काय म्हणते ती काडी सकट गाडी राहिलं हा.
हा. जा की तिकडे टळच कशाला लागली इथं माझ्यापाशी?
तुम्ही तळजळ घ्यायला जाऊ करताल बसताय रे मला देऊन इथनं उठायचं त्या बुलेटवर बसायचं, बुलेटवर मात्र इथं बसायचं.
माझा
ज्ञान आहे का काय?
माझा इसा माझा इसा का करायचा तुझं काही सुद्धा काम नाही.
माझा बी काय तुमची काय गरज नाही.
आणि मी तुला कुठं काय बोललो?
हा, मग मी बसून आहे का मग तुम्हाला काय मी तर तुम्हाला बोलले का?
मी बोललो मी मी तुला काय बोललो होतो का? मग कशाला आली दादीच तुझं?
मी बोलले का तुम्हाला? बोलत नाही.
तू दादीच
ए, बस करा, माझ्या कांडीला बसायला लागल्या, जा तिकडं आपली वैरण करा पळ.
तू दादीच कशाला आली तिथं?
मी जात बी नसते आता.
जात नाही बस इथं.
मरू द्या करडं उपाशी मरू द्या.
झोप.
नेताना तर कळेल की काय जाताना कसा खंडवाई काय घेऊन जायचं.
तू तूच घालतीस आजपर्यंत.
हा, नाही तुमची बायको घालती, तुम्ही घालता.
मग बायकोच घालते की.
होय होय, मंत्र मराठीच नाव करड.
तू आणलेली हे करते लागले.
हा, काल मी दुपारी खा एक कवळा गच्च भरून गठुडा आणलं आणलं होतं नव्हतं.
वय वय ए गप्पाय तुझा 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 हा.
आणि तुझ्या आधी तिनं बी घातलं होतं, तो बी आणलं होतं.
हा, डोंबलं घातलं तुम्ही आयतं घालते नुसती जाऊन.
अगे तुला तू किती जरी खोटं बोलली ना, तू खोटं बोलते बरं रिटर्न बोलतेस तू.
एका दिवशी कवा जाऊन टकुरी घेऊन आली का? हा, खोटं बोलली. होय, खोटं बोलते, खरं बोलती, मला माझे मला माहिती आहे की.
हा
आई ती बी आणते की तसं का हो?
तुझ्यापेक्षा पूनम जास्त काम करते.
होय, काम करते, डोंबलं काम करते, तिला घरातलंच होईना, कवा करायची बाहेर.
हा घरातलं होय ना, घरातलं करून बाहेरच करतीय.
होय, बाहेरच करते, का करते?
तिचं तो पाय धुवून पाणी प्याय पाहिजे तू.
होय, माझं तिला पाय धुवून पाणी प्यायला पाहिजे.
हा तू का करते?
काडीचं काम करते का? तिच्या तिला उठाय बसा येईना.
आठला उठतो, तुला उठाय बसाय ना ग.
हा हा,
लागली सांगाय
लागली सांगायला.
इथं.
बायकोचं कड वाढणार, बायको जणू लय काम करून काय आता हीच झाली या.
हा तर तुझं मस्त ए गप्पा गोट करू खा नको.
कुठं घरात झोपला असेल जाऊन आता. काय टकोर ए जाऊ इथं वैरण आलं, जावा तिकडून काढतात कालवा करता इथं.
या जाऊन बसतो ह्याच्यापाशी उघड टकोर खाय आलं इथं.
हा? इथनं फिरायचं तिकडं नाही, तिथनं फिरायचं.
हे सरार पोरानो.